तुमचं नाव काय आहे?
किसन सदाशिव खरात.
ठीक आहे. तुमचं गाव कोणतं?
अंथुर्णे.
अंथुर्णे. चलो ठीक आहे.
हां.
मग सर, तुम्हाला काय त्रास आहे?
जळवाताचा त्रास.
जळवाताचा त्रास आहे. चलो ठीक आहे. मग ह्या जळवातावरती तुम्ही काय काय उपाय केले?
भरपूर दवाखाने केले, बारामतीच केले, इंदापूरचे केले, पण काहीच फरक नव्हता. आणि 10-15 वर्षे मला ते जळवात होता.
10 ते
हाताला हाताला भेगा पडायच्या, पायाला भेगा पडायच्या, मला जेवता येत नव्हतं. मी असं चमच्याने खायचो.
15 वर्ष जुना त्रास आहे.
हो हो हो.
ठीक आहे, ठीक आहे. मग ह्याच्यावरती तुम्हाला हे प्रोडक्ट भेटले?
हो.
बरोबर आहे?
हो.
हे प्रोडक्ट तुम्हाला कुणी दिले?
शोभा खरातांनी दिले.
शोभा खरात मॅडम दिले. चल ठीक आहे. मग हे प्रोडक्ट तुम्ही किती दिवस वापरले?
3 महिने पूर्ण वापरले.
3 महिने पूर्ण वापरले.
हां.
हे किती दिवसापूर्वी तुम्ही कोर्स केला होता?
मागच्या 2-3
8 महिने झाले.
हा, 8 महिने होऊन गेले असते.
ठीक आहे. 8 महिन्यापूर्वी 3 महिन्याचा कोर्स केला होता.
हो.
परत तुम्ही 8 महिने मायलास्टाईलचं कोणतंही प्रोडक्ट नाही वापरलं?
नाही वापरले.
तरी पण तुम्हाला त्रास परत नाही झाला?
नाही झाला हो, सगळं क्लिअर झालं.
क्लिअर झालं. चलो ठीक आहे.
हो, हो, हो.
बरोबर ना?
हो.
मग ह्याच्यावरती तुम्ही काय काय वापरलं होतं?
हे हां.
वुड क्रीम वापरली होती. हे ब्लड प्युरिफायच्या 3 बॉटल घेतल्या होत्या.
येस येस हां.
बरोबर आहे?
बरोबर, हां.
हे नीम सोप साबण एक घेतला होता.
हां, घेतला होता.
हे स्पिरुलिना गोल्ड घेतलं होतं.
हो.
आणि 95 घेतलं होतं.
हो हो.
बरोबर ना?
हो.
हे सगळे प्रोडक्ट कंटिन्यू 3-3 महिने तुम्ही वापरले?
हो.
बरोबर आहे?
हो, वापरले की.
मग तुम्हाला चांगला रिझल्ट पडला म्हणायचं.
हां.
बरोबर ना?
एकदम ओके, मस्त झालं.
मग तुम्हाला आता एकदम फ्रेश वाटत असेल?
हां हां.
बरोबर ना?
हां.
मग आता तुम्हाला छान वाटलं, तुम्ही लोकांना सांगणार का?
हो, सांगणार की.
बरोबर ना? तुम्हाला छान वाटलं आणि प्रोडक्ट खूप छान आहेत.
हो. हो.
तुम्ही पण घेऊ शकता, सांगणार?
हो, सांगणार.
बरोबर आहे?
हो.
चालतंय सर, thank you.
हां.
ओके.